नमस्कार, मी रागिनी Bharat Trailच्या एका नवीन पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. नेहमीप्रमाणे आपण जे वेगवेगळ्या विषयावरती विचार मांडत असतो, तर आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की जवळपास त्यांचा साहित्य, आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जवळपास साठ वर्षांचा अनुभव आहे. प्राचार्य डॉक्टर श्री अनिल सहस्रबुद्धे सर यांचं मी स्वागत करते. नमस्कार सर, Bharat Trailच्या आजच्या या पॉडकास्टमध्ये मी मनापासून आपलं स्वागत करते आणि आपण जो काही आपल्या प्रेक्षकांसाठी वेळ देत आहे त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
नमस्कार. Bharat Trail या संस्थेचे संचालक योगेश कर्डिले आणि रागिनी कर्डिले आज मुद्दामून मला भेटण्यासाठी आमच्या घरी आले आणि घरी येऊन त्यांनी मी केलेल्या कार्याविषयी आपल्याशी जरा गप्पा माराव्यात अशा तऱ्हेची विनंती केली. त्यामुळे मला खूप आनंद वाटला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, खरं म्हटलं तर आपण जे जन्मभर अनुभव घेतले त्याच्याविषयी बोलायला कुणाला नाही आवडत. ऐकणारी माणसं समोर दिसली की आपोआपच आपले अनुभव त्यांच्याजवळ सांगावेत, शेअर करावेत असं सगळ्यांनाच वाटतं. रागिणींनी जी मला विनंती केली की माझ्या एकूण कार्याविषयी मीच आपल्याला सांगावं, तर तसं आपण जे कार्य करतो ते एकूण भारताच्या जडणघडणीमध्ये एखाद्या शिंपल्या एवढंसुद्धा नसतं किंवा वाळूच्या कणा एवढंसुद्धा नसतं. मी गेल्या साठ वर्षामध्ये जे जाता जाता म्हणजे आयुष्याच्या प्रवासामध्ये जे काम केलं ते सर्वसामान्य माणसाप्रमाणे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, काही प्रमाणात राजकीय म्हणता येईल अशा राजकीय क्षेत्रामध्ये आणि साहित्यिक क्षेत्रामध्ये, अशा विविध क्षेत्रामध्ये मी काम केलं. स्वाभाविकपणे या सर्व क्षेत्रांचा प्रभाव माझ्या व्यक्तिमत्वावर जसा झाला तसा माझं कार्य ज्या ग्रंथांमधून प्रकट झालं त्या ग्रंथांच्या लेखनावरही त्याचा प्रभाव झाला.
आयुष्याच्या सर्व अंगांवर त्याचा प्रभाव पडला. आज जी माझी पुस्तकं आहेत त्यातून माझे अनुभवच अशा तऱ्हेने प्रकट होत आहेत. आज आप आपल्या या गप्पांच्या प्रवासामध्ये एका विशिष्ट अशा भागावर मी बोलावं अशी विनंती या Bharat Trailच्या संयोजकांनी केली. त्यामुळे आपण प्रथमतः आदिवासी संस्कृतीविषयी बोलू. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ज्यावेळी मी आदिवासींचा विचार करतो त्यावेळी आदिवासी संस्कृती असं आपण का म्हणू लागलेलो आहे, याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे भारतीय परंपरेमध्ये आदिवासी आणि नंतर कुणीतरी आलेले आहेत अशी कुठलीही संकल्पना भारताच्या इतिहासामध्ये प्रारंभापासून कोणीही मांडलेली नाही. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. पण आपल्यावर जेव्हा ब्रिटिशांचं राज्य आलं, ब्रिटिशांनी सबंध देश पादाक्रांत केला, तेव्हा त्यांनी एक गोष्ट ठरवली होती की या देशावर जर आपल्याला यावत चंद्र दिवाकरव काम करायचं असेल, राज्य करायचं असेल, तर ही जी मूलभूत अशा प्रकारची संस्कृती, मा माणसाच्या दृष्टीने मूलभूत अशी संस्कृती आहे, या संस्कृतीवर प्रथम घाला घातला पाहिजे. आणि मग तो घाला घालायचा तर आपल्याला राज्य करता यावं यासाठी सुलभ काय होईल, त्यासाठी त्यांनी फोडा आणि झोडा अशा तऱ्हेची नीती अवलंबली. आणि त्याच्यामध्ये जी वनामध्ये राहणाऱ्या, वनामध्ये वस्ती करून असणाऱ्या आणि नदीशी जोडून वस्ती करून असणाऱ्या, वन आणि नदी केंद्रित अशी जी संस्कृती होती त्या संस्कृतीमध्ये राहणाऱ्या सर्व जनजातींना त्यांनी ट्रायबल असं नाव दिलं आणि त्यांची एक अनुसूची निर्माण केली. ही अनुसूची म्हणजे शेड्यूल, हे शेड्यूल जेव्हापासून आलं त्यावेळेपासून आपण भारतामध्ये या सगळ्यांना पृथक काहीतरी अस्तित्व आहे अशा प्रकारानं त्यांच्याकडे पाहायला लागलो. वस्तुतः आदिवासींमध्ये जेव्हा मी अभ्यास करायला लागलो त्यावेळी मला असं लक्षात आलं की भारतीय प्राचीन वाङ्मय जे आहे, वेद आहेत, उपनिषद आहेत, आरण्यकं आहेत, ब्राह्मण ग्रंथ आहेत, षट्शास्त्र आहेत, पुराणं आहेत, या सगळ्यांचे अवशेष, या सगळ्यांचे पडसाद हे आदिवासी संस्कृतीमध्ये ठळकपणाने प्रकट झालेले आहे. एवढंच नव्हे तर ज्याला आपल्याला आज ऋषी संस्कृती म्हणून म्हणता येईल, जी पूर्ण निसर्गावलंबी आणि आपल्या शारीर अवस्थांच्या संदर्भाने विकसित केली गेलेली होती, ज्याला आज आपण योगशास्त्र असं म्हणतो, या योगशास्त्राच्या दृष्टीने विकसित केलेली होती. ती संपूर्ण संस्कृती आपल्याला आदिवासी संस्कृतीमध्ये आजही प्रकट स्वरूपात पाहायला मिळते. असं जर असेल तर मी जसं विचार करत गेलो आणि अभ्यास करत गेलो तसतसं माझ्या हे लक्षात यायला लागलं की ज्यांना इंग्रजांनी शेड्यूल ट्राईब असं संबोधलेलं आहे आणि त्यांना आपण आदिवासी असं म्हणायला लागलो आहे, आणि ते आदिवासीसुद्धा आम्ही कोण असा प्रश्न विचारून आमची आयडेंटिटी काय असे प्रश्न विचारायला लागलेले आहेत, तेच आपले मूळ स्रोत स्रोत आहेत असं माझ्या लक्षात आलं. म्हणजे जे आपले मूळ स्रोत आहेत ते असं विचार करायला लागले की आमचा कोणता देश, आमचं कोणतं स्थान, आमचा कोणता धर्म, त्यांचाच तर धर्म, त्यांची त्यांची जी भूमी आहे त्याच भूमीमध्ये त्यांचेच वंशज म्हणून आपण लहानचे मोठे झालेलो आहोत, हे आपण विसरतो. आणि म्हणून एक गोष्ट सहज आपल्याला लक्षात येईल की भारतीय परंपरेमध्ये सबंध समाजाचं जे व्यवस्थापन झालेलं आहे ते व्यवस्थापन विकसित स्वरूपात करत असताना चातुर्वर्ण्य आणि चतुर आश्रम या स्वरूपामध्ये जे विभाजन केलं गेलं ते विभाजन प्रामुख्यानं ऋषी संस्कृतीमध्ये नव्हतंच. ऋषींच्या गुरुकुलामध्ये हे सर्व वर्ण एकत्रितच शिकायचे आणि ऋषींच्या गुरुकुलामध्ये असा कोणताही आश्रम आणि वर्ण हे भागच नव्हते. ते भाग कोणासाठी आहेत तर ते ऋषींनी व्यवस्थापित केलेला जो समाज आहे त्यांच्यासाठी सामाजिक व्यवस्था म्हणून ते आणलेले आहे. ह्या व्यवस्था स्वयंभूपणाने आजही आदिवासींची जी पॉकेट्स आहेत तिथं आपल्याला पाहायला मिळतात, तिथं पाहायला मिळतात. तिथे असा वर्ण म्हणून कुणी विचारच करत नाही. उदाहरण सांगायचं तर आदिवासी पाड्यावर तुम्ही गेलात तर तिथे सुताराचं कामही तोच आदिवासी करत असतो, तिथे मोठ बांधण्याचं कामसुद्धा आदिवासीच करत असतो, तिथे चप्पल शिवून देण्याचं कामसुद्धा तोच करत असतो, तिथे ढोरं ओढून देण्याचं कामही तोच करत असतो, त्यांच्यातलाच माणूस करत असतो. तो कदाचित परंपरेने करत असेल पण त्याला वेगळी अशी जातीची किंवा वृत्तीची आयडेंटिटी नसते, तो त्याच क्षेत्रातला असतो. एवढंच नव्हे तर ज्याला आपण आज रोटीबेटी व्यवहार म्हणतो ते रोटीबेटी व्यवहारही परस्परांमध्ये सहजगत्या चाललेले असतात.
त्याच्याही पलीकडे जाऊन जी आपण आज मुख्य स्रोत म्हणून संस्कृतीचा म्हणतो आणि त्याच्यामधली जी व्यवस्था आहे त्याच्यापेक्षा आदिवासी कुठेतरी वेगळे तसं मानतो, तसंही ते नाही आहे. तुमच्या समाजामध्ये म्हणजे ज्याला आपण आज सुधारलेला पुढारलेला भारतीय सांस्कृतिक प्रवाह असं ज्याला म्हणतो, सनातन प्रवाह, त्या सनातन प्रवाहामध्ये नंतर निर्माण झालेले जे वैवाहिक प्रश्न आहेत, विवाहाविषयीचे प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न आदिवासी संस्कृतीमध्ये आपल्याला सोडवलेलेच दिसतात. आणि पुराणांचा अभ्यास केला, वेदांचा अभ्यास केला तर त्यांनी सोडवलेले जे प्रश्न आहेत त्याची उदाहरणं आपल्याला पुराणांमध्ये दिसतात. हे जर आपण बघायला लागलो तर आश्चर्याने आपण थक्क होऊन जातो. मी ज्या क्षेत्रामध्ये आदिवासींचा अभ्यास केला ते आदिवासी, ज्यांना आपण आदिवासी म्हणतोय आज, ते खरं तर खूप पुढारलेले आहेत. आणि ते महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राच्या मराठमोळ्या सांस्कृतिक परिप्रेक्ष्यामध्ये जसे लोक वा वागतात तसेच ते वागतात, त्याच्यापेक्षा फारसं वेगळं काही वागत नाही. पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये ही अशा प्रकारची जातीची, वर्णाची, आश्रमाची दरीच पडलेली नाही. ते एकत्रच राहत आहेत, पॉकेट म्हणून राहत आहेत. अशी ही संस्कृती जेव्हा मी अभ्यासू लागलो त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की भारतीय मायथॉलॉजीमध्ये जे त्रिदेव आहेत म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, हे तीनही देवांची उपासना आदिवासींमध्ये केली जाते. आणि त्याच्यामध्ये आज जो सबंध भारत देशामध्ये एवढंच नव्हे तर जगामधल्या मोठ्या भूप्रदेशावर ज्या शिवतत्वाचा विचार केला जातो ते शिवतत्व हे संपूर्ण आदिवासी समाजामध्ये प्रमुख शिवतत्व म्हणून किंवा देवतत्व म्हणून मानलं जातं. असं जर असेल तर आदिवासींचा विचार हा भारतीय संस्कृतीचे मूलाधार म्हणून करावा लागतो. संपूर्ण वेद, उपनिषद यांचा जो आज आपण अभ्यास करतो आहे त्याचं प्रत्यक्ष ज्ञान हे आजही आपल्याला त्यांच्याकडून मिळू शकतं. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर ऋग्वेदामध्ये जी सगळी सूक्तं आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने सूर्यसूक्त आहे, इंद्रसूक्त आहे, सोमसूक्त आहे आणि निरनिराळ्या शक्तिदेवतांची सूक्त आहेत. या सूक्तांच्या बरोबर पॅरलल अशा प्रकारची आपल्याला तिथे मौखिक परंपरेने आलेली आदिवासी गीतं पाहायला मिळतात. सूर्यदेवाविषयी पाहायला मिळतं, पर्जन्यदेवाविषयी पाहायला मिळतं, म्हणजे इंद्र सूक्त ज्याला म्हणतो त्याच्याविषयीची पाहायला मिळतं. आणि मी जेव्हा हा विचार करायला लागलो मुळातून त्यावेळी माझ्या ज्याला क्षेत्रीय अभ्यासाला एक वेगळी धार आली. मी क्षेत्रीय अभ्यासामध्ये वाड्यापाड्यावर हिंडलो. ज्या क्षेत्रात मी अभ्यास केला तिथे ठाकर, महादेव कोळी, ठाकरामधले सुद्धा म ठाकर जास्त, क ठाकर थोडा कमी, त्यांच्याबरोबरीने हेटकर कानडे ज्यांची बोलीभाषासुद्धा मराठी नाही किंवा महादेव कोळ्यांची नाही किंवा ठाकरांची नाही, ती कन्नड आहे पूर्ण, अशा हेटकर कानड्यांच्या काही वस्त्या आणि तलवार कानडी जे अगदी मराठमोळा पद्धतीने वागतायत अशा म तलवार कानडी कानड्यांच्या वस्त्या, अशा वस्त्यांमध्ये मी फिरलो. आता हे फिरत असताना त्यांच्या पारंपरिक गाणी, पारंपरिक बोलीभाषेचे नमुने, पारंपरिक कथा मौखिक परंपरेने आलेल्या, ह्या सगळ्या मी घेतल्या. आणि हे करत असताना पुन्हा तीनही ऋतूंमध्ये मी पायी भ्रमंती करत होतो की तीन ऋतूंमध्ये ऋतूंचा काय परिणाम होतो यांच्यावर आणि यांची संस्कृती किंवा यांचं जीवन त्या त्या ऋतूमध्ये कसं प्रकट होतं ते पाहण्यासाठी. वर्षाकालामध्ये ते सगळे कृषीवल झालेले असतात आणि शेती काम करत असतात. त्या शेतीकामामध्ये संपूर्ण शिवपार्वतीच्या कथा प्रकट होत असतात, प्रभू रामचंद्रांच्या फिरतीच्या कथा प्रकट होत असतात आणि त्यांचं स्मरण करत करत ते श्रमजीवन पुढे जात असतं. हे विशेष आश्चर्यकारक आहे. जो आपला आदिम बिंदू आहे असा शिव हा त्यांच्या रोमरोमामध्ये भिनलेला आहे आणि त्यांचं नावच महादेव कोळी असं आहे. म्हणजे त्यांना भारतीय संस्कृतीपेक्षा वेगळं कसं म्हणायचं? मांडणी इंग्रजांनी अशी केली की हे भूमिपुत्र आहेत आणि बाकीचे सगळे म्हणजे आर्य भारतात आले, शक भारतात आले, कुशाण भारतात आले, बर्बर भारतात आले, म्हणजे सगळे बाहेरून आले. हे त्यांच्या सोयीचं होतं की आम्ही आपण सगळेच आक्रमक आहोत, तेव्हा तुम्ही आमच्याशी भांडण्याचं कारण नाही, भांडले तर हे भांडतील आणि यांना त्यांनी वेगळं करून टाकलं. ही त्यांची नीती आपल्याला कळलीच नाही. ऋषींच्या भोवताली राहणारी ही माणसं आहेत, कारण ऋषींचे आश्रम कुठं होते? वनामध्ये होते. आणि एवढंच नव्हे तर सबंध सांस्कृतिक इतिहास आपण पाहू लागलो तर माणसाची शक्तिपीठं दोन्ही तऱ्हेने, आध्यात्मिक शक्तिपीठं आणि राजकीय शक्तिपीठं कुठं होती, तर ती सगळी शक्ती ही गड, कोट, किल्ले याच्यामध्ये सामावलेली होती. आजचं जे प्रगत अशा प्रकारचं युद्धशास्त्र आहे, ह्या प्रगत युद्धशास्त्रामध्ये आपण डोंगरावरही हे करू शकतो, लढाया करू शकतो, मैदानातही करू शकतो, अवकाशातही करू शकतो. पण त्यावेळी ज्या लढाया होत असत त्याच्यापासूनचं प्रोटेक्शन, त्याच्यापासूनचं संरक्षण हे आपण कुठं करू शकत होतो? गडकोट किल्ल्यामध्ये, जेवढं म्हणून दुर्गम भाग असेल त्या दुर्गम भागामध्ये. आणि त्या सगळ्या दुर्गम भागामध्ये जर सबंध क्षेत्राचं संरक्षण करायचं असेल तर त्या संरक्षणाची प्रमुख फळी सर्व दृष्टीने म्हणजे ज्ञान, विज्ञान आणि रसद ज्याला आपण म्हणतो ती सगळी पुरवण्याच्या दृष्टीने कोण उपयुक्त होते? तर ते आदिवासी, ज्याला आज आपण आदिवासी म्हणतोय, शेड्यूल ट्राईब, ते तिथं उपयुक्त होते, ते पोचवू शकत असत. तर आदिवासींच्या ज्या वस्त्या होत्या त्या वस्त्या ह्या सबंध राजकीय, सांस्कृतिक शक्ती संवर्धनाच्या संरक्षण फळ्या होत्या, अशा तऱ्हेने त्यांचा विचार करावा लागतो. आज आप ज्या आदिवासी क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे त्या आदिवासी क्षेत्रामध्ये जर आपण फिरलो तर ते आदिवासी क्षेत्र म्हणजे पश्चिम घाट आहे, सह्याद्रीचा पश्चिम घाट, ज्याला आपण हरिश्चंद्र रेंज म्हणतो. या हरिश्चंद्र रेंजमध्ये ऋषींचे आश्रम किती होते याची नुसती आपण मोजदाद करायला लागलो तर कपिल मुनींचा आश्रम आहे जो घोटीजवळ आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सुतीक्ष्ण मुनींचा आश्रम आहे जो याच्या कळसुबाईच्या पायथ्याशी वासाळीजवळ स्वतंत्रपणे उभा आहे. अगस्त्यांचा आश्रम आहे तो तर प्रवरेच्या तीरावर अगदी अकोल्याला आहे. विश्वामित्रांचं गुरुकुल आपल्याला पाहायला मिळतं ते संबंध हरिश्चंद्रगडावर पाहायला मिळतं. हे महत्त्वाचे ऋषी सगळे जे वैदिक ऋषी आहेत त्या वैदिक ऋषींचे आश्रम आहेत. कपिल मुनींचा आश्रम म्हणजे कपिल मुनींचं स संबंध जे वेदांनाही मार्गदर्शक ठरलं आणि नंतरच्या शास्त्रांना मार्ग मार्गदर्शक ठरलं असं सांख्य दर्शन कपिल मुनींनी विकसित केलं, हे लक्षात घ्या. अगस्त्यांवर संपूर्ण मानवी जीवनाचं व्यवस्थापन आणि प्राणी जीवनाचं व्यवस्थापन अशी जबाबदारी ब्रह्मदेवांनी टाकलेली होती. ब्रह्मदेवांनी ज्या ऋषी ब्र ह्या सगळ्या ऋषींना आपण ब्रह्म मानसपुत्र असं म्हणतो, म्हणजे ते प्रथम निर्माण झाले, ऋषी निर्माण झाले. आता ऋषी निर्माण झाले म्हणजे काय, जे प्रज्ञावंत लोक होते माणसामध्ये जन्माला आलेले जे प्रज्ञावंत लोक आहेत त्यांना हाताशी धरून त्यांनी पुढारपण केलं एक प्रकारे आणि त्या सगळ्या लोकांची सगळ्या लोकांचं व्यवस्थापन केलं. हे आश्रम आपण तिथं पाहिले तर त्यांना सांभाळणारी लोक कोण होते, त्यांना रसद पुरवणारे लोक कोण होते? एक आश्रम चालवायचा तर त्याला ह्या सगळ्या गोष्टी दे दिल्या जातात. आणि ह्या सगळ्या आदिवासींमध्ये सुद्धा राजव्यवस्था होतीच. एवढंच नव्हे तर ज्याला आपण दंडकारण्य म्हणतो, हे जे दंडकारण्य आहे ह्या दंडकारण्याचा हा भाग आहे.
इगतपुरीपासून प्रवरा संगमापर्यंत आलेला हा अगस्त्यपूर क्षेत्र आहे. या अगस्त्यपूर क्षेत्रामध्ये दंडकारण्याचा भाग म्हणून तो ओळखला जायचा. इथे जटायूंचं राज्य होतं. जटायू हे सुद्धा एक वन्य जमात आहे आजच्या भाषेत बोलायचं तर. अशा कोणत्या जमाती नव्हत्या. आणि ज्याला दंडक दंडक आपण असं म्हणतो तोही इक्ष्वाकू कुलाचाच वंशज तिथे आला. म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या वंशातलाच एक वंशज तिथं होता, म्हणून तर प्रभू रामचंद्र अगदी सुरक्षितपणे वनवासाला त्या तिथे आले. हे आपल्याला माहितीच नाही. दंडक हा कोणी वेगळा नव्हता, तो इक्ष्वाकू वंशाचा जो प पहिला वंश आहे, ज्याला मानवी वंशाचा सांस्कृतिक इतिहासामध्ये प्रथम स्थान दिलं जातं, असा इक्ष्वाकू वंश. त्या इक्ष्वाकू वंशामध्ये दंडक हा एक त्यां त्यांचीच ब्रँच आहे. म्हणजे सबंध दंडकारण्यामध्ये अरण्यवासी होणारेही तेच आहेत. म्हणजे अरण्यवासी किंवा ज्यांना आज वननिवासी असं आपण म्हणतो ते, आणि नदी केंद्रित संस्कृतीत नगरवासी जे झाले ते, असे कोणीही वेगळे नव्हते. मग हे जे वननिवासी होते त्यांच्या जीवनामध्ये या तिन्ही ऋतूत काय काय बदल होतो तेही मी त्या निमित्ताने पाहायला लागलो. आणि ते पाहत असताना सांस्कृतिक ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्याशी या ऋतूंचा काय संबंध आहे हे पण मी पाहू लागलो. वर्षाकालामध्ये जाणं येणंच तुटून जायचं, इतका प्रचंड पाऊस या वनवासी क्षेत्रामध्ये किंवा उंच गिरीशिखरं जिथं आहेत तिथं पडतो, ते सगळीकडेच पडतो. टोपोलॉजिकली आपण पाहिलं तर जिथे म्हणून उंच शिखरं आहेत तिथे सगळीकडे प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. आणि त्यांच्या डोंगर उतरणीवर राहणारी ज्या राहणाऱ्या ज्या वस्ती आहेत त्यांना त्या पावसाला सामोरं जावं लागतं. मग असं सामोरं जात असताना एक त्यांना माहीत असतं की या एकाच ऋतूमध्ये आपल्याला जेवढं म्हणून पिकवता येईल तेवढं पिकवायचं आहे आणि ते दुसऱ्या दोन ऋतूंमध्ये टिकवून खायचं आहे आणि ते स्वतःपुरतं नव्हे तर ते सर्वांना देऊन खायचं आहे. अशा तऱ्हेची बेगमी त्यांच्या घराघरातून आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यासाठी त्यांचे जे उपाय आहेत ते आजही कुणी नव्या वैज्ञानिक युगामध्ये करू शकलेलं नाही. त्यांच्याकडे मातीच्या, तिथल्याच मातीच्या कणग्या तयार केलेल्या असतात. आलं लक्षात? सबंध पार्टिशन वॉल ज्याला आपण म्हणतो त्या पार्टिशन वॉल म्हणजे कणग्यांचीच वॉल असते आणि त्याच्यामध्ये ते सगळं धान भरून ठेवतात. ज्यावेळी पावसाळा संपतो त्यावेळी सुरुवात अशी होते की जिथे ओलावा आहे तिथे रब्बीची पिकं घ्यायची, म्हणजे हरभरा, गहू अशा प्रकारची पिकं घ्यायची. पण त्याचवेळी हे लोक ज्या स्वाऱ्या असायच्या ज्याला आपण आक्रमण म्हणतो, ही प्रथा आज नाही आहे, ही आक्रमणाची प्रथा प पूर्वीपासून आहे. ते सगळे लोक सैन्यामध्ये दाखल व्हायचे. म्हणजे दिवाळीनंतर अशा मोहिमा सुरू व्हायच्या. त्यामुळे त्यांचेसुद्धा सरदार, महालकरी, किल्लेदार, राजे असे ग्रुप्स आहेत आणि सांडणीस्वार असे ग्रुप्स आहेत. तेच आपण शिलेदार हे असे रेग्युलर ज्याला आज आपण कायमस्वरूपी नोकऱ्या करणारे असे कधीच नव्हते. त्यांचे असे ग्रुप असायचे आणि ते ग्रुप पावसाळ्यामध्ये कृषीवर व्हायचं आणि हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये मोहिमा करायसाठी बाहेर पडायचं. हा झाला त्यांचा एक व्यवसाय दोन्ही याच्यामध्ये. दुसरा व्यवसाय असा असायचा की सबंध मेडिकलसाठी म्हणजे वैद्यकीय परिपोषासाठी जो वनस्पतींचा ठेवा त्यांच्याकडे आहे त्या वनस्पती गोळा करायच्या आणि त्या बाजारपेठेमध्ये विक्री विक्रीसाठी द्यायच्या. हा दुसरा व्यवसाय. तिसरा व्यवसाय त्यांचा असा असायचा की गोपालन आणि मधुमक्षिका पालन किंवा मध गोळा करणे अशा तऱ्हेचे ते व्यवसाय करायचे. हे त्यांचं दोन महिने काम चालायचं. आलं लक्षात? त्या दोन महिन्यामध्ये त्यांनी ज्या ज्यावेळी पूर्ण वर्ष वर्षा जो होतो पावसाचा तो ज्याचा अभाव व्हायचा त्यावेळी जनावरं स्वतःची आणि इतरांची राखोळी घ्यायची आणि ती डोंगराच्या उतरणीवर जिथं जिथं म्हणून चारा असेल तिथं चारायला न्यायची. अशा तऱ्हेचेही व्यवसाय ते करायचे. हे वनवासी असं म्हणतो ते वनवासी नागरी जीवनाशी जोडलेलेच होते, कारण त्यांच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून होत्या. गोधनापासून मिळणारं दूध, दुग्ध व्यवसाय, मध जो आयुर्वेद शास्त्रामध्ये सर्व औषधांसाठी उपयुक्त असायचा, त्यानंतर डिंक आणि इमारतीसाठीचं लाकूड आणि ज्वलनासाठी इंधन, हे सगळं पुरवण्याचं काम हेच लोक करत होते. दोन याच्यामध्ये अशा तऱ्हेनं त्यांचं जीवन चालायचं. आणि त्यातही पुन्हा पावसाळ्याच्या तोंडी म्हणजे उन्हाळ्याच्या शेवटच्या पर्वामध्ये ते राब करायला सुरुवात करायची, शेतीची मशागत करायला सुरुवात करायची. म्हणजे पावसाचं आगमनाची स्वागतासाठी ते सिद्ध व्हायचे. या स्वागताची सुद्धा गाणी आहेत. म्हणजे ऋग्वेदामध्ये जशी पर्जन्य सुक्त आहेत तशी यांची स्वागताची गाणी आहे, पडत्या पावसाची गाणी आहेत, सूर्योदयाची गाणी आहेत, सूर्याच्या प्रकाशाची गाणी आहेत. म्हणजे ही सगळं ऋग्वेदामध्ये जे ऋचा आहेत त्या सगळ्या ऋचा मौखिक परंपरेमध्ये तिथं आपल्याला पाहायला मिळतात. असे हे सगळे आदिवासी आहेत. आणि मग ह्या आदिवासींच्या जवळ डोंगर हा देव झाला, तोच महादेव झाला. का झाला महादेव? याचं कारण दुग्ध व्यवसायासाठी चारा तोच देणार, पर्जन्य तोच देणार, सूर्य त्याच्याच आडून उगवणार, वारा तिथेच अडला जाणार. हे जे संबंध पंचमहाभूत आहेत त्या पंचमहाभूतांचं आश्रयस्थान म्हणजे पर्वत. आणि त्या पर्वताच्या सान्निध्यामध्ये हे राहू लागले तर त्यांना आणखीन एक गोष्ट, तिथे सर्व प्रकारची खनिज संपत्तीसुद्धा त्यांच्या डोळ्यादेखत तिथं विकसित व्हायची. डोंगरी विभागामध्ये जिथे लँडस्केप होतात तिथे त्यांना रत्न कुठून येतात, कुठे दडलेले असतात हे कळायला लागलं. एवढंच नव्हे तर त्याच्याबरोबर ह्या डोंगरी विभागामुळे त्यांना निरनिराळ्या प्रकारची भूमिगत संपत्ती कशी मिळवता येऊ शकेल याचं ज्ञान व्हायला लागलं. आणि ते ज्ञान त्यांना आणखीन कोणत्या प्रकारे व्हायला लागलं, उन्हाळ्यामध्ये एक एका एकाच वेळी त्यांना पर्जन्याचं स्वागत करण्यासाठी सगळ्या म जमिनीची मशागत करायची, पण तोपर्यंत त्यांच्याजवळ असलेलं जे धान्य आहे ते संपत आलेलं असायचं. आणि पडत्या पावसामध्ये बाहेर जाऊन विकत आणता येणं शक्य नसायचं, ते थ थोपून ठेवावं लागायचं, ते हळूहळू वापरावं लागायचं. अशा वेळी भूमिगत असलेलं अन्न मिळवण्याचाही खटपट ते करायचे. आणि हे भूमिगत अन्न कसं मिळवायचं तर खेकडीच्या पेंदातून मिळायचं. खेकडीचे पेंद असतात, खेकडीचे पेंद असतात म्हणजे बिळं असतात, आणि ती बिळं जवळजवळ कमरेपेक्षाही जास्त, अगदी छातीपर्यंत खोल गेल्यानंतर सापडतात. तिथं दोन्ही मिळतं. डोंगर उतरणीवरचं पाणी पळून गेलेलं आहे, पण खेड खेकडीच्या पेंदामध्ये पाणी आहे आणि ते अतिशय शुद्ध सुंदर पाणी, गोड पाणी त्यांना प्यायला मिळायचं. तिथे शेकडो खेकडी जीव धरून बसले असेल, अन्न मिळायचं. ते पौष्टिक अन्न, खेकडींचं अन्न हे अतिशय पौष्टिक अन्न आहे, ते त्यांना मिळायचं. आणि ते करत असताना त्यांना रत्नांचे लेयर्ससुद्धा सापडायचे, कारण खोदकाम करायला लागायचं. ते खोदत खोदत जायचं, ते ते सुद्धा कसं खोदायचं, असा छोटासा आड तुम्ही पाहिला असेल तसं खोदत खोदत थेटपर्यंत जायचं, हे काम करायचं. त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन जे ऋषी आपण म्हणतो हजार वर्ष तप केलं, इतके वर्ष तप केलं, कसे राहिले हे ऋषी? ह्या ऋषींच्या राहण्याचं, त्यांच्या जीवनाचं रहस्य तुम्हाला आदिवासी संस्कृतीमध्ये पाहायला मिळतं. तिथे असे कंद आहेत, असे कंदमुळ आहेत की जो एक एखादा कंद काढला, तो उकडून खाल्ला तर सात आठ दहा दिवस भूकच लागत नाही. एकदा थोडा थोडा तो खाल्ला की सात आठ दहा दिवस जेवायचंच नाही असं ते राहू शकतात. असे कंद आहेत तिथे. इतक्या अद्भुत वनस्पती की ज्या माणसाला आकर्षित करून घेतात, म्हणजे संरक्षणासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो, ज्या माणसाला पळवून लावू शकतात, अशा प्रकारच्या वन अशा अद्भुत वनस्पती ज्याला आपण चेटूक भूत म्हणतो, ते काही नसतं. या वनस्पतींवर ते सगळं अवलंबून असतं. त्या सगळ्या वनस्पतींची माहिती आपल्याला त्यांच्याकडे मिळते. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, मी हा पटेकर, दशरथ पटेकराकडे गेलो. दशरथ प हो दशरथ पटेकर दशरथ पटेकराकडे गेलो होतो. आणि त्याच्या त्याचे चुलते जे होते ते थोडेसे असे वनस्पतींच्या बाबतीत माहीत असलेले असत. तर बोलता बोलता ते म्हणाले की मला साप उतरवण्याचं औषध माहिती आहे. मला कुतूहल निर्माण झालं. मी म्हणतो मला दाखवाल का? नाही नाही म्हणे, आम्ही असं कोणाला सांगत नाही. पण मी कोणाला सांगणार आहे? मी काही तुमचं तुमचा शिष्य नाही, मी आपली माहिती म्हणून कुतूहल म्हणून मला सांगा. त्यांनी मला सांगितलं काय औषध होतं की म्हणाले त्या विशिष्ट वनस्पतीजवळ जायचं, नमस्कार करायचा, ती वनस्पती काढायची आणि ती वनस्पती घेऊन यायचं, ती पाण्यामध्ये फिरवली की पाणी सॉलिड होतं बरं का. जसं तुमचा याचा कोरफडीचा गर असतो की नाही, तसं ते होतं. आणि ते त्या साप चावलेल्या माणसाला खायला द्यायचं. हे इतकं झटपट करावं लागतं म्हणे की आमचे जे शिष्य आहेत किंवा मी स्वतःसुद्धा इतका धावत जातो आणि ती बरोबर मुळी काढून आणतो. ती सहज मिळू शकते. ती मुळी नुसती फिरवली की पाणी सॉलिड होतं. आता ही एखाद्या एखाद्या जादूगाराने दाखवली, बघा आता मी सॉलिड करतो, तर तुम्ही काय म्हणाल, ही जादू आहे. पण जादू जादू नावाची गोष्टच नसते. या सगळ्या वनस्पतींचे खेळ तिथे पाहायला मिळतात. हे सगळं ज्ञान त्यांच्याजवळ भरलेलं आहे. म्हणजे आज वेदांमध्ये असलेलं, ऋषींजवळ असलेलं सर्व प्रकारचं ज्ञान हे आदिवासींमध्ये आहेच. आणि ते जर आदिवासींमध्ये आहे तर या सगळ्याचा अर्थ ऋषींना जे अवगत झालं ते सुद्धा अनुभवाच्या पातळीवर या सगळ्या अवतीभोवतीच्या लोकांमधून. ऋषी एकटा काय करणार? एकटा माणूस काहीच करू शकत नाही. आणि माणूस हा मुळातच समूहशील प्राणी आहे. तो समूहामध्ये फक्त प्रज्ञावंत जो असतो तो त्यातून ते गोळा करत जातो. याचा हा अनुभव, याचा हा अनुभव, याचा हा अनुभव, असे गोळा करत जातो.